पुरुषाच्या खांद्याला खांदा देऊन कष्ट करण्याची ताकद महिलांमध्ये असते हे काही नवीन नाही. काहींचा व्यवसाय असेल, हौस असेल, उद्योग असेल, मात्र मजबुरी असल्यास असं काम नको वाटतं. ऐन दुष्काळी परिस्थिती, पावसा पाण्याचा अभाव, हाताला काम नाही, खायची तोंड तर बंद होत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये काम केल्याशिवाय समोर काहीही पर्याय नसतो. मग ते काम सोपं असेल किंवा अवघडही. आतापर्यंत आपण विहिरीवरील यारी लोटताना पुरुषांना पाहिलं असेल. तसं हे धोक्याचं काम. कधी कधी नजर चुकली की जीवही जातो. मात्र आता हे काम महिला करू लागल्यात. दौंड तालुक्यातील विहिरीवर सध्या अशीच एक महिला हे काम करताना पाहायला मिळाली. म्हणजे खरंच पोटापुढे काहीही मोठं किंवा महत्त्वाचं नसतं, याचंच हे समोरचं उदाहरण. ब्युरो रिपोर्ट, C24 तास, दौंड.